नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आपण वेगवेगळ्या महानगरातील फ्रूट मार्केटचे बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यासमोर आणत असतो. तत्पूर्वी आपण जर चॅनलवर नवीन असाल तर आजच आपले चॅनल सबस्क्राईब करा, कारण महाराष्ट्रामधील एकमेव चॅनल आहेत की जे आपण टरबूज कलिंगडचे बाजारभाव आपल्यासमोर आणण्याचा प्रयत्न करतो. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती नाशिक या ठिकाणी अवकालेली 1440 क्विंटल, जास्तीचा दर आहे 1000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 600 रुपये क्विंटल जात आहे हायब्रिड टरबूज. बघा तसे पुढील बाजार समिती बघा, सांगली या ठिकाणी अवकालेली 90 क्विंटल, जास्तीचा दर 3000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 2250 रुपये क्विंटल. छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी आवक आलेली 1920 क्विंटल, जास्तीचा दर आहे 800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 600 रुपये क्विंटल जात आहे लोकल टरबूज. बघा तसे पुढील बाजार समिती राहता या ठिकाणी अवकालेली 12 क्विंटल, जास्तीचा दर 1000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 750 रुपये क्विंटल.